नमस्कार. 1. तुमचे वजन कमी असेल आणि शरीरयष्टी खूपच बारीक असेल तर रोज रात्री दुधामध्ये मध मिसळून प्या, वजन वाढण्यास मदत होईल. 2. लहान मुलांच्या गालावर, चेहऱ्यावर येणारे पांढरे डाग घालवण्यासाठी त्यांच्या आहारात पालेभाज्या समावेश करा. 3. आपल्या रोजच्या आहारात तुपाचा वापर अवश्य असावा. 4. जास्त तिखट आणि मसालेदार खाल्ल्याने मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो. मूळव्याधीचा त्रास कमी करण्यासाठी ताक प्यावे. 5. दही जिरे मिसळून खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. 6. जेवणानंतर शतपावली करावी, त्यामुळे जेवण पचण्यास मदत होते. 7. चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स घालवण्यासाठी गुलाबजलचा वापर करा. गुलाबजल हे एक चांगले टॉनर आहे. 8. रोज मेथीचे दाणे खाल्ल्याने आरोग्यासाठी आणि केसांसाठी फायदेशीर असते. 9. रात्री चहा प्यायल्याने शरीराला हानी होते. 10. रोज लसणाच्या 1-2 पाकळ्या खाल्ल्याने पोट साफ राहते. 11. रोज सकाळी ब्रश न करता पाणी पिणे आरोग्यासाठी चांगले असते. 12. रोजच्या रोज पोट साफ असेल तर ॲसिडिटीचा त्रास होत नाही. 13. रोज जेवणापूर्वी कटाक्षाने हात साबणाने स्वच्छ केले पाहिजे, जेणेकरून हातावरील बॅक्टेरिया तुमच्या पोटात जाणार नाही आणि आजारांचा धोका टळेल. 14. जेवणाच्या अर्धा तास आधी, जेवणाच्या अर्धा तास नंतर पाणी प्यावे. जेवताना जास्त पाणी पिऊ नये, जेणेकरून अन्न चांगले पचते. 15. आपली रोजची नाश्त्याची आणि जेवणाची वेळ निश्चित करा. वेळेत बदल करू नका. जेवण वेळेवर न केल्याने पित्ताचा त्रास होऊ शकतो. 16. रोज नारळ पाणी आणि लिंबू पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. 17. सकाळी रिकाम्या पोटी काहीही न खाता चहा पिऊ नका, त्यामुळे ॲसिडिटी होते. 18. हिरव्या भाज्यांना आहारात समावेश करा. दररोज बाहेरचे किंवा जंक फूड खाणे टाळा. भूक लागल्यावरच खा. 19. साखरयुक्त पेय पिणे टाळा. भविष्यात मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी गोड खाणे बंद करा. 20. प्लेटमध्ये एकाच वेळी भरपूर अन्न खाण्याऐवजी कमी पोर्शनमध्ये अन्न खा. 21. सकाळी 11 आणि संध्याकाळी 5 वाजता काही फळे खाण्याची सवय लावा. फळे हंगामी असल्यास उत्तम होईल. 22. मोबाईल जवळ ठेवून झोपणे टाळा. झोपेच्या किमान 1 तास आधी मोबाईल बाजूला ठेवा. रात्री 23. जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळा, त्यामुळे पोटाच्या समस्या वाढतात आणि लठ्ठपणा होतो. 24. वेळेवर झोपण्याची आणि उठण्याची सवय लावा, यामुळे तुमचे आरोग्य अनेक पटींनी सुधारेल. 25. मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात दुधासारखे चमकू लागतात. 26. भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, त्यामुळे अपचन होऊ शकते. 27. रात्री मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणे टाळावे, कारण रात्री या पदार्थांचे सेवन केल्याने आरोग्य बिघडते. 28. गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध राहते. दररोज जेवणानंतर गूळ खाल्ल्याने अन्नपचन होण्यास मदत होते, शिवाय पोट थंड राहते आणि गॅसही होत नाही. 29. कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्याने किडनीचे आजार होत नाहीत आणि वजन कमी होण्यास मदत होते. 30. अशक्त वाटत असल्यास काजूचे सेवन करा. 31. तुम्ही रोज तुळशीच्या पानाचे सेवन केल्यास गंभीर आजारांपासून तुमचे संरक्षण होते आणि तुमच्या शरीरात रोगांशी लढण्याची ताकद वाढते. धन्यवाद.